अहिल्या धरणाच्या विराट कामासाठी लाडका भाऊ. कधी अतिक्रमण असेल तर कधी माझी वसुंधरा योजनेचा वाद, अशा विविध कारणांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषद नेहमी चर्चेत असते. आता याच नगर परिषदेने अहिल्या धरण आणि विसोबा तलावाचे मजबूतीकरण आणि सुशोभीकरण यासाठी मुंबई येथील भूमिका ट्रान्सपोर्ट या संस्थेला ठेका दिलाय. आता बांधकामाचा ठेका चक्क ट्रान्सपोर्ट करणाऱ्या फर्मला देण्यात आल्याने अहिल्या धरणाच्या विराट कामासाठी हा मुंबईचा लाडका भाऊ नगर परिषद अधिकाऱ्यांच्या कोणत्या नातेवाईकाने शोधून काढला याची जोरदार चर्चा रंगत आहे. या धरणातून जो मुरुम काढण्यात आला त्याची रॉयल्टीसह अनेक मुद्दे वादात असून या संदर्भात सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या ललिता शिंदे यांनी केली आहे. याबाबत भूमिका ट्रान्सपोर्टचे ऋषिकेश चौधरी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी पावसाळा संपल्यानंतर काम सुरू होईल इतकेच सांगितले.
त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये रोज एक नवीन विषय हाताळला जातो. एक सामाजिक कार्यकर्ते आणि त्र्यंबकेश्वर नगरीवरती अत्यंत जिव्हाळा असल्यामुळे आता हा एक नवीन विषय माझ्याकडे एक धक्कादायक खुलासा मी सर्व नागरिकांना करत आहे की अहिल्या धरणाचं केंद्र शासनाच्या एका योजनेमधनं सुमारे 5 करोडचं काम नगरपालिकेने भूमिका इंटर ट्रान्सपोर्ट म्हणून यांना दिलेलं आहे. हा धक्कादायक खुलासा या कागदावर आहे की भूमिका ट्रान्सपोर्ट नावाच्या एका एजन्सीला नगरपालिका काम देऊच कसं शकते, त्याचा आणि अहिल्या धरणाच्या गाळ काढण्याचा संबंध काय येतो? म्हणजे हे मुख्याधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही का? माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती करते की त्र्यंबकेश्वर नगरपालिका हे काय करते आहे? हा जनतेचा पैसा आहे आणि असा पट्ट्या बोळ जर कोणालाही एजन्सीला जर काम देत असतील तर त्याची शहानिशा मुख्याधिकाऱ्यांनी केली पाहिजे होती. मला आश्चर्य वाटतंय की ट्रान्सपोर्टला तुम्ही अहिल्या धरणाचं कुठल्या निकषावर काम दिलंय, हा संशोधनाचा विषय आहे आणि हा भूमिका ट्रान्सपोर्टवाल्या कोण आहे याचा तपास माननीय जिल्हाधिकारी यांनी करावा असं मी या मीडियाच्या माध्यमातून सांगते. दुसरी खंत अशी वाटते की ते माझ्या घराजवळ असल्यामुळे अहिल्या धरण तिथे नवीन दगडाची पिचिंग करण्याचं ऑर्डर ह्याच्यामध्ये आहे. तिथे कुठल्याही प्रकारचे नवीन दगड वापरलेले नाही आहेत. सगळा जुना दगड बोगस, एकदम कामाचा दर्जा एकदम बोगस आहे. आणि आता तर नैसर्गिक पावसाळा सुरू झाल्यामुळे काम तर आता ते थांबवल्याचं दाखवतायत किंवा दिसतंय, पण कामाचे आदेश कधी झाले, कामाची किती दिवसाची मर्यादा होती, हे सगळं मी आता विभागीय आयुक्त गेडाम साहेब यांना विनंती करते की असे करोडो कोटी कोटी रुपयाचे कामांचे जर दर्जा असे जर खालावलेले असतील तर ह्या त्र्यंबक नगरीचं जर पुढच्या कुंभमेळ्यामध्ये काय होणार हा मोठा प्रश्नचिन्ह आहे माझ्यासमोर. त्याचप्रमाणे अजून की त्याच्यामध्ये एक पॉलिथिन नावाचा कागद टाकायचा होता, तो टाकलेला गेलेला दिसत नाहीये. अहिल्या धरणाचं कामाचं बिल कुठल्याही प्रकार ह्याच्या शहानिशा झाल्याशिवाय अदा करण्यात येऊ नये, हे मी पत्र आता माननीय विभागीय आयुक्तांना देणार आहे. त्याचप्रमाणे एक अजून धक्कादायक खुलासा असा की 500 ट्रॅक्टर हायवा एवढा गाळ आणि माती त्यांनी वाहून वरच्या दिशेला टाकली, तीच पुन्हा आता वाहून परत धरणामध्ये येत आहे. हा काय प्रकार आहे? तर ह्याचं सगळं परीक्षण झालं पाहिजे, याचं निरीक्षण केलं पाहिजे आणि मगच या कॉन्ट्रॅक्टरांना बिल अदा केले पाहिजे, कारण हे पैसे जनतेचे आहेत. आणि जर 200 कोटी म्हणा किंवा 300 कोटी आता कुंभमेळ्यात येणार आहे तर इथे प्राधिकरण चांगलं नेमलं पाहिजे, चांगल्या एजन्सीज नेमल्या पाहिजे, तेव्हा कुठे काहीतरी त्र्यंबक नगरीचा विकास होईल. कारण पैसे येतात आहेत आणि ते जात आहेत कुठे हे काहीच कळायला मार्ग नाही. ललिता शिंदे, सामाजिक कार्यकर्ती, त्र्यंबकेश्वर.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.